सर्व मानवजात एकच यहोवा देवाची लेकरे आहेत, त्यांना उच्च नीच समजू नये. जे नीतीने चालतात त्यांना यहोवा देव त्याच्या आत्मे देऊन त्यांचा उद्धार करतो. आज अन्य धर्मीय पास्टर भरपूर आहेत. प्रेषितांचे कृत्ये अध्याय 11 ओवी 1 ते 18. राष्ट्रांतील अन्य धर्मीय लोकांनी यहोवा देवाचे वचन अंगीकारले असे प्रेषितांनी व यहूदियात असलेल्या भावांनी ऐकले. तेव्हा सुंती लोक म्हणजे इस्राएल लोक येऊन पेत्राशी वाद करू लागले. ते म्हणाले, तू सुंता न झालेल्या अन्य धर्मीय लोकांकडे जाऊन जेवलास. तेव्हा पेत्र त्यांना अनुक्रमाने उलगडा करून म्हणाला, मी यापो नगरात असताना प्रार्थना करीत होतो, तेव्हा माझे देहभान सुटले असता मी एक दृष्टांत पाहिला. त्यात मोठ्या चांदव्यासारखे एक पात्र चार कोपरे धरून आकाशातून सोडलेले उतरत होते आणि ते माझ्यापर्यंत आले. मी त्याकडे न्याहाळून बघितले असता पृथ्वीवरील चार पायाचे पशु, वनपशु व सरपटणारे जीव व आकाशातील पाखरे मला दिसली. त्यात अशुद्ध प्राणी होते. आणि एक वाणी मी ऐकली, ती म्हणाली, पेत्रा, उठ, मारून खा. परंतु पेत्र म्हणाला, निषिद्ध किंवा अशुद्ध असे काही माझ्या तोंडात गेले नाही. परंतु आकाशातून दुसऱ्यांदा वाणी ऐकली, यहोवा देवाने जे शुद्ध केले ते तू अशुद्ध म्हणू नको. अशुद्ध हा शब्द अन्य धर्मियासाठी वापरला आहे. ते पण शुद्ध आहेत व त्याच्यामध्ये उच्च नीच असा भेदभाव धरू नये. परंतु बायबलमध्ये जे अशुद्ध प्राणी जसे डुकर हे अशुद्धच आहेत, ते आपण खाऊ नये. अशी 3 वेळा वाणी झाली. नंतर ती अवघी आकाशांत ओढली गेली. आणि पहा, कैसर्याहून सुंता न झालेले अन्य धार्मियाकडून माझ्याकडे पाठवलेली ती 3 माणसे येऊन उभी राहिली. तेव्हा यहोवा देवाच्या आत्म्याने मला सांगितले की काही भेद न धरता त्यांच्याबरोबर जा. मग 6 भावाबरोबर आम्ही कैसरिया येथे त्या माणसाच्या घरात गेलो. तेव्हा त्याने आपल्या घरात देवदूत उभा राहिलेला कसा पाहिला होता हे ते सांगितले. व दूत त्याला म्हणाला, यापोस माणसे पाठव आणि पेत्र म्हटलेल्या शिमोन याला बोलावून आण, ज्याकडून तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल अशी वचने तो तुला सांगेल.
पेत्राने त्याला वचने सांगितले व प्रार्थना केल्यानंतर पवित्र आत्मे जसे प्रारंभी आमच्यावर पडले तसे सुंता न झालेल्या अन्य धर्मीय लोकांवरही पडले. तेव्हा येशूचे वचन मला आठवले. त्याने असे सांगितले होते की योहानाने पाण्याने बाप्तिस्मा केला खरा, परंतु तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्यात होईल. म्हणून आपण प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे व त्याच्या मुखांतून यहोवा देव बोलला आहे असा विश्वास ठेवल्यावर जसे आपल्याला तसेच अन्य धर्मियांना जर यहोवा देवाने सारखेच दान दिले आहे तर यहोवा देवाला अडवणारा असा मी कोण आहे? मग हे सर्व ऐकून सर्व इस्राएली लोक शांत राहिले आणि ते यहोवा देवाचे गौरव करीत म्हणाले, तर मग यहोवा देवाने राष्ट्रांच्या लोकांनाही जीवनासाठी पश्चाताप दिला आहे. तेव्हा कर्नेल यांच्या घरात असलेल्या सर्वांवर पवित्र आत्मे उतरले व ते सर्व अन्य भाषेत बोलून यहोवा देवाची स्तुती करू लागले. जे एकच यहोवा देवाच्या आज्ञा व त्याचे नियम पाळून एकच देवाला भजतात त्याच्यावरही यहोवा देव प्रीती करतो, त्यांना अशुद्ध मानू नये. वरील संदर्भात ज्या पात्रामध्ये अशुद्ध प्राणी दाखवलेले आहेत ते निषिद्धच आहेत, परंतु वरील संदर्भ हा अन्य धर्मियाबाबत होता. याचा अर्थ अन्य धर्मियाबाबत जो दृष्टांत होता, यहोवा देवाच्या आज्ञा व नियम जे पाळतात त्यांनाही यहोवा देव पवित्र आत्मा देतो. यहोवा देवाच्या नियमाप्रमाणे डुकराचे मटण निषिद्ध आहे, म्हणून ते आपण न खाण्याचा निश्चय करूया. या किंवा ज्यामुळे आपण आजारमुक्त व सैतानाच्या बंधनातून मुक्त होऊन यहोवा देवाचा आशीर्वाद आपल्यावर राहील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.